बाळराजांचा वाढदिवस होता, कधी आहे? मग आतापासून
म्हणून काल फटाके फोडले.
लावून घ्या होर्डिंग.
म्हणून काल फटाके फोडले. म्हणून काल फटाके फोडले.
आता फटाके खरे फुटणार आहेत. तर बाळराजांचा वाढदिवस कधी आहे? बाळराजांचा वाढदिवस उद्या आहे आणि काल पोलीस स्टेशनला फटाके फुटले. आता हे फटाके जरी पोलीस स्टेशनला फुटले असले तरी ते तुमच्या खुर्चीखाली फुटले आहे ते लक्षात घ्या. भयंकर चित्र आहे,
हो.
पण हे चित्र तात्पुरतं आहे. एक आमदार भारतीय जनता पक्षाचा, म्हणजे तुमच्या सरकारमधला, नाव त्याचं गणपत,
त्याला बोला मागून जा म्हणून.
तो पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि शिंदे गँगच्या एका माणसावर गोळीबार करतो. गँग आहे ती, ती शिवसेना नाहीये, शिवसेना इथे आहे, ती गँग आहे. पूर्वी आमच्या मुंबईमध्ये अशा डोंबिवलीत गँग होत्या ना, पूर्वी गोळ्या घालायचे, घातल्यात ना. डोंबिवलीमध्ये अनेक गँगने एकमेकांना गोळ्या घातलेल्या आहेत. अनेकांच्या घरात गेला तर भिंतीवर तुम्हाला फोटो लटकवलेले दिसतात. मुंबईमध्ये अशा गँग होत्या. मग ह्या गँगमधून हा फुटला, त्या गँगमधून तो फुटला, मग एकमेकांशी ते गँग लढत राहिले आणि मरत राहिले. असेच मरणार आहेत ते, असेच. तर ganpat gaikwad या आमदारांना भारतीय जनता पक्षाच्या, म्हणजे आपल्या सरकारमधल्या महायुती, काय महायुती, महायुती काय तर शिंदे गँग, अजित पवार गँग आणि मोदी गँग, या तीन गँगचं गँग वॉर हे पोलीस स्टेशनला कल्याणच्या गोळ्या घातल्या. कशावरून? फार मोठं राष्ट्राचं क्रांतिकारक काम नाहीये. जसं भगतसिंगांनी गोळ्या घातल्या, हुतात्मा कान्हेरेंनी गोळ्या घातल्या, चाफेकर बंधूंनी गोळ्या घातल्या, आणि आमच्या शिवसैनिकांनी सुद्धा या महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी गोळ्या खाल्लेल्या आहेत.
सीमा प्रश्नासाठी आम्ही एकोणसत्तर हुतात्मे आम्ही गोळ्या खाल्लेल्या आहेत. संयुक्त महाराष्ट्रासाठी गोळ्या खाल्लेल्या आहेत. बेळगाव प्रश्नावर राम मंदिरासाठी आम्ही गोळ्या खाल्लेल्या आहेत. गोळ्या या गँगमधल्या ज्या महायुतीतल्या गोळ्या ज्या आहेत त्या कशासाठी खाल्ल्या? जमिनीसाठी. लँड माफिया, ज्याला आपण लँड माफिया म्हणतो, जमिनीवर कब्जा घेण्यासाठी गँगवॉर महायुतीमध्येच, जनतेच्या प्रश्नासाठी नाही.